जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पालडोह, जी जिल्ह्यातील तीनशे पासष्ट दिवस चालणारी शाळा. या शाळेची सुरुवात पहाटे साडेचार वाजतापासून सुरू होते, ती रात्री आठ वाजेपर्यंत विविध उपक्रमाच्या माध्यमातून ही शाळा चालतं. आज साडेचारलाच धोंडार्जुनी, पालडोह आणि टेकामांडवा या तिन्ही गावातील विद्यार्थी एकत्रित पालडोह आणि टेकामांडवा याच्या मध्यंतरी ठिकाणी या डांबरीकरण रस्त्यावर विद्यार्थी गेली आठ वर्षापासून एकत्रित येऊन सराव करतात. यामुळे विद्यार्थ्यांचा खेळामध्ये सुद्धा याचा याचा फायदा झालेला आहे. कित्येक वर्ष विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या स्तरावर स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवलेलं आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांची मानसिक सुदृढता सोबतच शारीरिक विकास होण्यासाठी खूप सारा फायदा झालेला आहे. अशा पद्धतीने ही शाळा पहाटे साडेचार वाजतापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत विविध उपक्रमाच्या माध्यमातून चालते. इथं हे जे दोन शिक्षणप्रेमी दिसत आहे यांच्या माध्यमातून बराचसा फायदा झालेला आहे की ही शाळा समोर जाण्यासाठी. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पालडोह.